हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत लाडकी बहिणी योजनेविषयी काही अपडेट. जसे की एक मेसेज व्हायरल होत आहे, त्या व्हायरलमध्ये लाडकी बहीण योजनेमधून तुमचे नाव गायब होणार आहे असा एक मेसेज व्हायरल होत आहे. त्या व्हायरलमध्ये खरंच तुमचे नाव त्या यादीतून गायब होणार आहे का, याविषयी आपण थोडक्यामध्ये एक अपडेट बघणार आहोत. सध्या चर्चा चालू आहे की तुम्हाला पंधराशेऐवजी एकवीसशे रुपये भेटणार आहेत किंवा तुमच्या अकाउंटमध्ये या या दिवशी या या तारखेला एवढे एवढे पैसे येणार आहेत. जोपर्यंत पाच तारखेपर्यंत जोपर्यंत नवीन मुख्यमंत्री शपथविधी होत नाही तोपर्यंत कुठली कोणीही सांगू शकत नाही की तुमच्या अकाउंटला पैसे कधी येणार आहेत किंवा कोणत्या तारखेला पडणार आहेत, हे कोणीही सांगू शकत नाही. दुसरी अशी एक अपडेट आहे की ही Yojana लगेच बंद करता येत नाही किंवा लगेच चालू करता येत नाही. यासाठी विशिष्ट काही Yojana असतात किंवा त्यासाठी विशिष्ट काही गोष्टी कराव्या लागतात, त्यानंतरच ती Yojana चालू किंवा बंद करता येते. आचारसंहितामध्ये या योजनेवर काही काळासाठी स्टॉप म्हणजे की आचारसंहितेमध्ये त्यांनी थांबवली होती ही Yojana. ही Yojana आता मुख्यमंत्री ज्यावेळेस शपथ घेतील त्यावेळेसच किंवा त्यानंतरच आपल्याला पूर्ण माहिती भेटू शकते. सांगण्याचा मुद्दा असा की सध्या लाडकी बहीण योजनेतून तुमचे नाव कमी होणार आहे का, लाडकी बहीण योजनेतून तुमचे नाव बाद होणार की नाही, हे आपण थोडक्यामध्ये बघू. तुम्ही फॉर्म भरत्या वेळेस जे हमीपत्र लिहून दिले आहे त्यानंतरच तुम्ही तुमची स्वतःची इन्फॉर्मेशन बरोबर आहे हे तुम्ही लिहून दिलेले आहे. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला त्यावेळेस तुम्ही पात्र आहात, ज्यावेळेसच तुमचा फॉर्म पात्र यादीमध्ये झालेला आहे. पण आपण थोडक्यामध्ये पुढील इन्फॉर्मेशन बघू. या योजनेतून काही व्यक्तीचे किंवा काही महिलांचे नाव हे बाद होणार आहे. बाद होणार आहे म्हणजे त्यांचे नाव कमी होणार आहे. त्याचे कारण आपण बघूया. जर तुमचे वय एकवीस वर्ष व पासष्ट वर्ष होईपर्यंत ही Yojana होती, पण तुमचे वय पासष्ट वर्ष काही महिने बाकी होते, जसे की दोन किंवा तीन महिने, पण आता तुमचे वय पासष्ट वर्ष पूर्ण झालेले आहे, त्यावेळेस तुमचे नाव ॲटोमॅटिकली त्या यादीमधून कमी होणार आहे. दुसरी अट म्हणजे की लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाख रुपये पेक्षा जास्त नसावे. त्यांचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे अशाही व्यक्तीचे या योजनेतून नाव ॲटोमॅटिकली कमी होणार आहे. किंवा अशी व्यक्ती ज्या व्यक्तीचे कर सरकारी कर्मचारी आहेत आणि त्यांनीही फॉर्म भरला होता, अशाही व्यक्तीचे या यादीतून नाव ॲटोमॅटिकली कमी होणार आहे. किंवा खाजगी तत्वावर जसे की कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करत आहे पण त्यांना पगार आहे तो सरकारी तिजोरीतून देण्यात येत आहे, अशाही व्यक्तीचे नाव कमी.